शाळा अनुदानाची कोंडी पुन्हा एकदा निर्माण झालेली आहे. मागच्या वेळेस सुद्धा अशीच कोंडी निर्माण झालेली होती. तेव्हा भर पावसात विधान भवनाच्या समोर आपण धरणे आंदोलन केलेलं होतं आणि त्याला यश येऊन आपल्याला एक एप्रिलपासून अनुदान मिळण्याचा शासन निर्णय सुद्धा झालेला होता. त्यानंतर सातत्यानं यापुढे आम्हाला आंदोलन करण्याची पाळी येऊ नये म्हणून प्रचलित धोरणानुसार अनुदान सूत्र लागू करावं यासाठीच वेळोवेळी भूमिका माझी राहिलेली आहे. आपण अनेक वेळेला सभागृहात असेल किंवा सभागृहाच्या बाहेर सुद्धा किंवा मंत्रालयात असेल, मंत्री महोदय असतील यांच्याकडं विनंती राहिलेली आहे. त्यामुळं आज टप्पा घ्यायचा, पुन्हा दुसऱ्या टप्प्याला अजून एवढं भांडायचं, पुन्हा संघर्ष करायचा, ही वेळ आम्हा शिक्षकावरती येऊ नये यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन टप्पावाढ तर झालीच पाहिजे, परंतु यापुढं टप्पा घेण्यासाठी आम्हाला मुंबईला यायची गरज पडू नये ही प्रामाणिक भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून साठी मंत्री महोदय सुद्धा सकारात्मक आहेत. त्यांनी प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी पाठवलेला आहे. वेळोवेळी दादांना पण आम्ही भेटतोय, हे सगळं आपल्याला पण माहिती आहे. आणि म्हणून साठी आज आमचे सहकारी माजी आमदार दत्तात्रय सावंत सर, श्रीकांतजी देशपांडे सर हे कालपासून या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. खरं म्हणजे आमच्या सगळ्यांचेच फोटो आम्ही व्हॉट्सअपवरती पाहिले, परंतु आम्हालाच माहीत नव्हतं की आम्ही बसणार आहेत की नाही. हरकत नाही, कोणी टाकले का टाकले या खोलात आम्ही कधी जात नाही. किंवा आता सुद्धा व्हॉट्सअपवर जी फुलं पडतात ती चमेलीची असो, मोगऱ्याची असो, गोत्र्याची असो, ती काय म्हणणारे म्हणत राहतील, परंतु ज्या कामासाठी आपल्याला मतदारांनी खुर्चीवरती बसवले, संधी दिली, ती म्हणणारे पाच असले तरी राहिलेल्या पंच्याण्णव लोकांसाठी आपल्याला काम करायचं असतं.
बरोबर.
ती भूमिका घेऊन आम्ही आमचा प्रयत्न कधीही थांबवलेला नाही, कमी पडू दिलेला नाही. त्यामुळं आम्ही प्रत्येक गोष्ट करतो हे तुम्हाला सांगणं पेक्षा तुम्हाला रिझल्ट मिळणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला रिझल्ट देणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनसाठी निर्णय व्हावा हीच भूमिका मी असो, म्हात्रे सर असो, गराडे सर असो, आजगावकर सर असो, सरनाईक सर असो, या सगळ्यांच्या. आणि म्हणून साधारणपणे दोन कॅबिनेट होण्याची दाट शक्यता आहे. साधारण दसरा बारा तारखेला आहे. बारा तारीख झाल्यानंतर तेराला मला वाटतं शनिवार येतोय, रविवार चौदाला आहे, बरोबर आहे, रविवार तेराला आणि चौदाला सोमवार. तर एखाद्या वेळेस पंधराच्या दरम्यान ही आचारसंहिता म्हणजे इलेक्शन डिक्लेअर होऊ शकेल असा अंदाज वर्तवला जातोय. एखादा दिवस मागे पुढे त्या ठिकाणी होऊ शकतं. तेव्हा त्याच्या आत जे काही कॅबिनेट होतील त्या कॅबिनेटमध्ये आपला निर्णय व्हावा ही आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. म्हणून आज पण आम्ही सकाळपासून, कालच जेव्हा ही बातमी मी व्हॉट्सअपवर पाहिली की असं असं आमदार मंडळी धरणे आंदोलनाला बसणार म्हटल्याबरोबर आपले मंत्री, आपले पालक दीपक केसरकर साहेबांना मी फोन केला. ते रत्नागिरीमध्ये होते. आम्ही त्यांना विनंती केली की आमदार महोदय बसतायत तेव्हा आपण तातडीनं मुख्यमंत्री महोदयांना बोलून किमान उद्याच्या कॅबिनेटमध्ये तरी विषय आणावा, कारण या राज्यामध्ये सर्वोच्च हे मुख्यमंत्री आहेत. कोणता विषय ऐन वेळेला आणायचा किंवा विषय कॅबिनेटला नसला तरी तो घ्यायचा संपूर्ण अधिकार हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना असतो. त्यामुळे त्यांनी सूचना करावी आणि त्या पद्धतीनं हा निर्णय व्हावा यासाठी कालही मी त्यांना विनंती केली. ते म्हणाले मी देशपांडे सर आणि सावंत सरांना बोलतो. आज सकाळी आल्या आल्या परत मी त्यांचा बंगला गाठला आणि त्यांची भेट घेऊन त्या आंदोलनाची माहिती देण्यासाठी मी गेलेलो होतो. परंतु ते कोणतरी बाहेर देशातले पाहुणे येणारमुळं प्रोटोकॉल या जिल्ह्याचे मुंबईचे पालकमंत्री असल्यामुळे ते विमानतळावर गेलेले होते आणि त्यांनी सांगितले की मी ते आटपून ह्या लोकांची भेट घेतो आणि मी येतो असंही मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. तेव्हा आम्ही परत मंत्री महोदयाकडे जाऊ. मी कालच माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. या बैठकीच्या अनुषंगानं दुसरा पण विषय एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना मिळावी यासाठी सुद्धा जो अहवाल समितीनं सादर केला आहे तो पण मंत्रिमंडळाच्या पुढे आणावा, ही पण विनंती मी या पत्राद्वारे काल दोन्ही मं उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तेव्हा त्याही बाबतीत आम्ही आता शिक्षण मंत्र्यांना भेटतोय, त्यांनी तशा सूचना विभागाला द्याव्यात आणि हा अहवाल सुद्धा तातडीनं मंत्रिमंडळासाठी सादर करावा अशी पण माझी विनंती आहे. यापूर्वीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी गत अधिवेशनात ज्या दिवशी सभागृहात उत्तर दिलेलं होतं विधानसभेमध्ये की आम्ही सरकारच्या वतीनं सकारात्मक बाजू न्यायालयामध्ये मांडू, तेव्हा ते अफिडेविट सादर करावं, यासाठी सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलले याचं प्रोसिडिंग विधानमंडळातून काढून त्याची प्रत संबंधित विभागाला नेऊन दिली शिक्षण सचिवांना, आणि ते प्रोसिडिंग घेऊन त्यानुसार विभागानं कारवाई करावी. आणि अफिडेविटसुद्धा आपली मागची सहा तारीख होती सुप्रीम कोर्टाची, त्याच्या आधी दाखल करावं अशी पण सूचना केलेली होती, परंतु योगायोगानं तारीख लांबली, त्यामुळं आपला निर्णय तिथं झाला नाही. तेव्हा हे सकारात्मक अफिडेविटसुद्धा या अहवालावर तर निर्णय होईल होईल, परंतु अफिडेविटसुद्धा जर गेलं तर त्याचाही फायदा आपल्याला या निकाल आपल्या बाजूनं लागण्यासाठी नक्की होणार आहे. तेव्हा त्याही बाबतीत ती कारवाई व्हावी यासाठी आम्ही सगळेच आमदार त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. याच्यामधून मार्ग निघावा आणि आपल्याला त्रुटी पूर्ण केलेल्या असतील, अघोषित पण राहिलेल्या ज्या पात्र झाल्या त्यांना पण टप्पा आणि पुढील टप्पा आणि पुढचं सूत्र हे आपलं प्रचलित धोरणानुसारचं सूत्र लागू व्हावं हीच मागणी आमची सरकारकडे आहे आणि त्यासाठी आम्ही कुठेही मागं राहणार नाही ही ग्वाही सुद्धा आम्ही आपल्या सर्वांना या निमित्ताने या ठिकाणी देतोय. माझी आमच्या दोन्ही सहकारी देशपांडे सर, सावंत सरांना विनंती आहे की आपलं आंदोलन सुरू आहे, परंतु त्याला थोडीशी सौम्यता आणून शेवटी तुमची तब्येत ही महत्त्वाची आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये आपण बदल करून धरणे आंदोलन सुरू ठेवावं ही आमची त्यांना सगळ्या आमदारांच्या वतीनं विनंती आहे, ती त्यांनी स्वीकारावी अशी पण विनंती मी त्यांना या निमित्तानं या ठिकाणी करतो. आणि आम्ही आता शिक्षण मंत्र्यांना भेटून मुख्यमंत्र्यांना भेट मिळते का ते पण आम्ही बघतो आणि जी भेट झाली तर ते काय झाले ते पण आम्ही तुम्हाला कळवतो. ठीक आहे.